रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. मायबापे आमची विठोबा रखुमाई निजाची, त्याचिये गावीची कोणी येतू न्यावया. माझा विसावा माहेर पंढरपूर वो, ऐशी वाट पाहतसे जरू. ये सासुरा आमुची बहु बाहरू, काम क्रोध मद मत्सरू मज आटिती दिरू. अहंकार खेदिता हे भावा, दंभ प्रपंच या जावा. येरून येरा घालिती हेवा, आपुल्या सवा ओढीतसे. आवो चिंते वोही निके ओढाळो, तुझ मन ठायीचे वेगळे. ओढुनी नेसी आपुल्या बळे, तुझ्या सळे नांदतसे. आशा लागलीसे सर्पिणी, ग्रासू पाहतसे पापिणी. रामनामाचिया ध्वनी ऐको नेदिये श्रवणी. माझे सत्व बळारथी धीरू धर्म हा सांगाती. संती सांगितले निवृत्ती, तरी मी जीवे वाचलिये. ऐसी दगदगलिये सासुरवासा, विठोबा रखुमाई माझा कुवासा. निवृत्ती दासू तयाचा, जन्मोजन्मी वोळगना. आता आपण या अभंगाचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. मायबापे आमची विठोबा रखुमाई निजाची, त्याचिये गावीची कोणी येतू न्यावया. माझा विसावा माहेर पंढरपूर वो, ऐशी वाट पाहतसे जरू. संत ज्ञानेश्वर माऊली या अभंगात काय सांगतायत ते पहा. जसे लहान मुले आपण सुट्ट्यासाठी गावी सोडली, आजोळी नेऊन सोडली आणि सुट्टी संपायला लागल्यानंतर त्या मुलांची अवस्था कशी होते, आपल्या आईबापांना भेटण्यासाठी त्यांना तळमळ कशी लागते, आपल्या आईवडिलांकडे नेऊन सोडण्यासाठी कुणी येईल काय, कुणी घेऊन जाईल काय, असे प्रश्न त्यांच्या मनामध्ये सारखे येत राहतात. त्यावेळेसच्या तशा प्रकारच्या मनस्थितीची गोष्ट संत ज्ञानेश्वर माऊली इथं आपल्याला सांगतायत. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, आमचे स्वतःचे आईबाप मायबाप विठोबा रखुमाई आहेत आणि त्यांच्या गावी नेण्यासाठी म्हणजे आमच्या गावी नेण्यासाठी आता कोणी येईल काय, मी त्याची वाट पाहतोय, कारण माझा विसावा पंढरपूरला आहे. त्या माहेराकडून मला बोलावणे यावे, निमंत्रण यावे अशी माझी फार मोठी आशा आहे. ये सासुरा अमुची बहु बाहरू, काम क्रोध मद मत्सरू मज आटिती दिरू. अहंकार खेदिता हे भावा, दंभ प्रपंच या जावा. येरून येरा घालिती हेवा, आपुल्या सवा ओढीतसे. बघा, एखाद्या कठीण प्रकारच्या सासूरवाडीमध्ये मुलगी दिली असता त्या मुलीसाठी सासरी जाच होत असताना त्या मुलीच्या मनावरती काय परिणाम होतो या रूपामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतायत. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, या सासरी मला फार जाच आहे.
काम, क्रोध, मद, मत्सर हे माझे दीर आहेत आणि ते मला खूप त्रास देतात. अहंकार हा माझ्या भावभक्तीला फार पीडा देतो. वाढलेला दंभ आणि ह्या जावा एकमेकी माझ्याशी हेवा करून त्यांच्या इच्छेनुसार माझ्याशी वागतात, वाईट वागतात. आवो चिंते वोही निके ओढाळो, तुझ मन ठाईचे वेगळे, ओढुनी नेसी आपुल्या बळे, तुझ्या सळे नांदतसे. आशा लागलीसे सर्पिणी, ग्रासू पाहतसे पापिणी. रामनामाचिया ध्वनी ऐको नेदिये श्रवणी. मला सारखी चिंता लागून राहते आणि ही चिंता फार ओढाळ आहे. ओढाळ म्हणजे कशी आहे, मला आपल्या स्वरूपापासून वेगळे करून त्यांच्याकडे ती ओढून नेते आणि तिच्या जाचामध्ये मला नांदावे लागते. ही पापिणी अशी आशा सापासारखी आहे जी मला गिळून टाकण्यासाठी बसलेली आहे. रामनामाचा ध्वनी मला ऐकू देत नाही, मला भक्ती करू देत नाही, पांडुरंगा तुझी आठवण काढू देत नाही, तुझ्या नामस्मरणात मला राहू देत नाही. माझे सत्व बळारथी धीरू धर्म हा सांगाती, संती सांगितले निवृत्ती तरी मी जीवे वाचलिये. अशा या कठीण अशा सासूरवाडीमध्ये माझं फक्त सत्व हेच माझं बळ आहे आणि माझा धर्म हा धीर माझ्यासोबत आहे. ज्येष्ठ बंधू आणि माझे गुरु संत निवृत्तीनाथ महाराज मला सांगतात त्याप्रमाणे मी अगदी जीव धरून या संसारात राहिले आहे, या सासूरवाडीच्या जाचामध्ये राहिले आहे प्रभू. ऐसी दगदगलिये सासूरवासा, विठोबा रखुमाई माझा कुवासा, निवृत्ती दासू तयाचा जन्मोजन्मी ओळगना. अशा सासूरवासाला आता मी फार दगदगले, आता फार मला या गोष्टीचा वीट आला, मी फार दगदगून गेले, मला या गोष्टीचा आता वीट यायला लागला. महाप्रभू तुमच्या भक्तीमध्ये मला बोलावून घ्या, तुमच्या नामस्मरणात मला बोलावून घ्या, मला पंढरपूरला बोलावून घ्या. विठोबा आणि रखुमाई हेच माझं विश्रांती स्थान आहे आणि त्यांची जन्मोजन्मी दास करणारा हा निवृत्तीचा दास म्हणजे ज्ञानदेव आहे. संत ज्ञानेश्वर माऊली स्वतःला निवृत्तीनाथांचा दास म्हणून घेतायत आणि विठोबा रखुमाई हे माझं विश्रांती स्थान आहे असं सांगतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.